श्री स्वामी समर्थ. उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला आज आपण पुन्हा एक आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे उपवासाचे लाडू. आता हे जे उपवासाचे लाडू आहेत ते तुम्ही एकदा बनवलेत की महिनाभर अजिबातही खराब होणार नाही आणि बनवताना सुद्धा अजिबातही कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आज आपण गूळ शेंगदाणा लाडू बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला गूळ किती प्रमाणामध्ये घ्यायचा किंवा मग शेंगदाणे किती प्रमाणामध्ये घ्यायचे त्यासाठी योग्य प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून लाडू वळताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. व्यवस्थित परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार होतील आणि यामध्ये जे गुळाचं प्रमाण आहे ते कमीसुद्धा होणार नाही किंवा मग जास्तसुद्धा होणार नाही, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि तुम्ही बघितलेलंच असाल किती मस्त असा हा लाडू मऊसूत तयार झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारे हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, ते अगदी झटपट आपण अर्ध्या तासामध्ये तयार करू शकतो, एवढी ही सोपी रेसिपी आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता जे लाडू बनवणार आहोत त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. तर आपल्या इथे लागणार आहे तीन वाटे एवढे शेंगदाणे. आता शेंगदाणे घेताना चांगले मोठे मोठेवाले शेंगदाणे घ्यायचे. आता याऐवजी जर ते लालवाले शेंगदाणे असतात, लाल सालावाले, ते घेतले तर लाडूला आणखी जास्त चव येते. आणि शेंगदाण्यामधील समजा एखादा खराब शेंगदाणा असेल तर ते काढून टाकायचं आहे, नाहीतर लाडू आहे ते जास्त दिवस टिकणार नाहीत आणि कुबट असा वास येईल. आता हे जे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत ते तीन वाट्या आहेत. आता त्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे आपल्याला अडीच वाट्या. आणि गूळ घेताना आपल्याला कापून घ्यायचा नाहीये किंवा मग जरी कापलात तुम्ही तरीसुद्धा त्याला पातळ एकदम चुरा होईपर्यंत आपल्याला याला कापून घ्यायचा आहे किंवा मग खिसून घेतलात गूळ तरीसुद्धा जमू शकते. आता त्याच ह्याच्यामध्ये मी थोडेसे टाकणार आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडेसे सीड्स टाकलेले आहेत, खसखस आणि थोडीशी इलायची घेतलेली आहे. जे सीड्स घेतलेले आहेत ते उपवासाला चालतात की नाही मला माहीत नव्हतं, तर नसतील चालत तर तुम्ही नाही घेतलं तरीसुद्धा जमू शकते. चला जे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत त्याला आपल्याला खरपूस चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मंद आचेवरती मस्त असे त्याला डाग लागेपर्यंत तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे शेंगदाणे आहेत ते खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजताना अजिबातही आपल्याला हाय फ्लेम करायचा नाहीये, नाहीतर शेंगदाणे वरून करपले जातील आणि आतून अजिबातही शेंगदाणा आहे ते व्यवस्थित भाजले जाणार नाही. चला शेंगदाणे ते भाजून झालेले होते, ते त्याला एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये मी फक्त दोन चमचे एवढे तूप टाकून घेतलेलं आहे.
आता या तुपामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू, ते टाकायचे आहेत आणि या तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे ड्रायफ्रूट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा जमू शकतात. आता यामध्येच आपण जे सीड्स घेतलेले आहेत, थोडेसे पंपकिन सीड्स घेतलेले आहेत आणि सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकायचे आहेत आणि त्यांना सुद्धा परतून घ्यायचं आहे. जर उपवासाला चालत नसतील हे सीड्स किंवा मग खसखससुद्धा चालत नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. आता हे ड्रायफ्रूट आणि सीड्स भाजून झाले की त्याला मी एका डिशमध्ये किंवा मग वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जे तूप राहिलेलं आहे कढईला त्यामध्येच आपल्याला एक चमचा एवढी खसखस घेतलेली आहे ती टाकायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती मी बंद केलेली आहे आणि जी कढई गरम आहे त्यामध्येच ही खसखस आहे ती भाजून घेणार आहे. पण ही खसखस आहे ती मी त्याच कढईमध्ये ठेवणार आहे, साईडला आपल्याला काढून घेण्याची गरज नाही आहे. आता जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. जर तुम्हाला सालं काढून घ्यायची असतील या शे शेंगदाण्याची तर काढून घेतली तरीसुद्धा जमू शकतात. मी इथे साल न काढताच हे शेंगदाणे आहे ते वाटून घेणार आहे. जर तुम्ही हे लाडू आहे ते जास्त प्रमाणामध्ये जर करत असाल तर थोडेसे शेंगदाणे आणि थोडासा गूळ असं करून ह्याला वाटून घ्यायचं आहे. जे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये एका वेळेस हे सर्व मिश्रण वाटता येईल एवढं हे मोठं आहे मिक्सरचं भांडं. त्याच कारणाने मी अगोदर शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट टाकून त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. बारीक पूड होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे अडीच वाटी तो टाकायचा आहे आणि एकदा ह्याला फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ मिक्स होईपर्यंत आपल्याला हे फिरवायचं नाही आहे, नाहीतर गूळ आहे तो वितळू शकतो आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत ते अजिबातही वळता येणार नाही, व्यवस्थित असे बनणार नाही. चला एकदा हे मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण आहे त्यामध्ये गूळ आहे तो व्यवस्थित असा मिक्स झालेला नाही आहे. थोडासा गूळ आणि हे मिश्रण आहे ते थोडंसं वेगवेगळंच आहे. जे आपण कढईमध्ये खसखस भाजून घेतलेली तीच कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि हां, जे आपण गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते योग्य असंच घेतलेलं आहे. फक्त जो गूळ आहे तो आपल्याला तुकडे तुकडे करून घ्यायचं नाही आहेत, म्हणजे मोठे मोठे तुकडे करायचे नाही आहेत, तर खिसून घ्यायचा किंवा मग जर तुम्ही कापून घेतलात गूळ तर तो बारीक चिरला गेला पाहिजे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. गूळ आणि जे शेंगदाण्याचं मिश्रण होतं ते मी चांगलं असं हातानेच एकजीव करून घेतलेलं आहे. जो गूळ होता तो पूर्णपणे मिक्स मिश्रणामध्ये मिक्स झालेला आहे आणि त्याचबरोबर खसखससुद्धा मिक्स झालेली आहे. चला आता आपण पटकन लाडू बनवायला घेऊया. तर लाडू बनवण्यासाठी त्याच मिश्रणातून थोडासा मिश्रण घ्यायचं आहे हातावरती आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त असा हा लाडू आहे तो बनवून तयार झालेला आहे. लाडू बनवताना अजिबात कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही, व्यवस्थित असा हा लाडू झटपट वळून तयार झालेला आहे. आता याचप्रमाणे तुम्हाला मी आणखी एक लाडू वळून दाखवते. जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्यामधून थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि झटपट असा हा लाडू आहे तो वळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे लाडू वळताना अजिबात कोणताही प्रॉब्लेम येत नाहीये किंवा म्हणजे मिश्रण आहे ते हातातून सुटतसुद्धा नाहीये. व्यवस्थित असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. जे आपण गुळाचं आणि शेंगदाण्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. आणि गूळ वापरताना तो एकदम असा चिरून घेतलात, बारीक करून घेतलात किंवा मग खिसून घेतला तर अशा पद्धतीने जे लाडू आहे ते वळताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. मस्त असे हे लाडू झटपट वळून तयार होतात. चला अशाच प्रकारे जे बाकीचे मिश्रणाचे लाडू आहेत ते आपण बनवून घेऊया. तर हे लाडू बनवताना जे आपण प्रमाण सांगितलेलं आहे गूळ आणि शेंगदाण्याचं, जर तुम्ही ते योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर व्यवस्थित असे हे लाडू बनवून तयार होतात. आणि जे आपण प्रमाण घेतलेलं आहे तीन वाट्या एवढं, तर त्या प्रमाणामध्ये इथे वीस लाडू तयार झालेले आहेत. आणि जी आपण ड्रायफ्रूटला वाटी घेतली त्याच वाटीने ते मी शेंगदाण्याचं प्रमाण घेतलेलं होतं आणि गुळाचं सुद्धा प्रमाण घेतलेलं होतं. तर मग बघू शकता किती मस्त असा हा लाडू आहे तो तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारे हे गूळ शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू आहेत ते एकदम झटपट अर्ध्या तासामध्ये तुम्ही करू शकताय. कितीही मोठ्या प्रमाणामध्ये हे लाडू बनवा, एकदम झटपट तयार होतील. मस्त आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम इझी पद्धतीने हे लाडू बनवून तयार करू शकते. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ह्या आषाढी एकादशीला हे उपवासाचे लाडू नक्की बनवून बघा, मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही लाडवाची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आहेत त्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा जाऊन नक्की चेक करा. जर तुम्हाला ह्या रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.